मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. उद्धव ठाकरेंनी केवळ भाजपसोबतच नाही तर शरद पवारांसोबतही बेईमानी केली. मविआ सरकारमध्ये असताना मोदींसोबत जाण्याची चर्चाही उद्धव ठाकरे करत होते असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदे यांनी केलाय. झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांना दिलेल्या टू the point या मुलाखतीत मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंबद्दल हा गौप्यस्फोट केलाय.
सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये एकच नॅरेटिव्ह आहे किंवा ज्याच्यावर प्रचार चालू आहे तो आहे राज्यात सत्तांतर कसं झालं, काय कोणी कशी गद्दारी केली किंवा कोणी आम्हाला कसा धोका दिला, आम्ही कशा, याच गोष्टींच्या भोवती सगळा नॅरेटिव्ह फिरतोय. मग
त्यांच्याकडे मुद्दे नाही ना, आमच्याकडे मुद्दे विकासाचे आहेत. मुद्दे नसल्यावर मुद्द्यावर येणार आणि त्यामुळे विरोधक जे नॅरेटिव्ह हे पसरवत आहे, जे परसेप्शन क्रिएट करत आहे, आता त्याला दोन वर्ष झाली. तुम्ही गद्दार
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
गद्दारीची भाषा आमच्याबद्दल करता तर तुम्ही दोन हजार एकोणीसला लोकांच्या पाठीत खंजीर खुपसला, बीजेपीच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेबांचे विचार तुम्ही पायदळी तुडवले, बाळासाहेबांना नको होतं ते तुम्ही केलं. बाळासाहेब काँग्रेस माझी होऊ देणार नाही हे म्हणायचे, त्या काँग्रेसला तुम्ही डोक्यावर घेतलं, सरकार बनवलं, मुख्यमंत्री बनलात. बाळासाहेब म्हणायचे शिवसैनिकाला मुख्यमंत्री करा, तुम्ही शिवसैनिकाचं स्वप्न, बाळासाहेबांचं स्वप्न साकार करतो म्हणालात. मला बनवायचा विषय नाही आहे, तुम्ही साध्या सैनिकाला बनवायला पाहिजे होतं, त्याला डावलून तुम्ही स्वतः बसलात. एका मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीच्या मोहापायी तुम्ही सर्व विचारधारा बाळासाहेबांची, युतीची सर्व पायदळी तुडवली. मिळवलं काय? हे करून पुन्हा तुम्ही ज्यांना पवार साहेबांनी तुम्हाला मुख्यमंत्री केलं त्या पवार साहेबांच्या बरोबर पण तुम्ही धोका करायचा प्रयत्न केला. जेव्हा मोदीजींना तुम्ही भेटून आलात, कबूल करून आलात की आता ठीक आहे आपण युती करू, नंतर इथं आल्यावर जो मोह झाला पाच वर्ष राहण्याचा तो भाग वेगळा, परंतु तीही तुम्ही मानसिकता ठेवली. म्हणजे तुम्ही दोन दोनदा विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला. मग मोठा बेईमान कोण?